धावत धावत आलो नयनांजनी, प्रकाश दिनमणी उना वाटे. निशी दिवस दोन्ही नाही जेथ बारे, अर्धमात्रेवरी लक्ष ठेवी. अक्षय अक्षर क्षरविहित साजे, ज्ञानाचे जे ओझे चाले चिना. ज्ञानदेव चक्षु झाला परेवरी, या परती बरोबरी नाही बाप्पा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञानविज्ञान योग यातल्या तेराव्या क्रमांकाच्या श्लोकाचं आजपासून चिंतन करणार आहोत. आणि माऊली या श्लोकावर भाष्य करतात. त्यातले साठ क्रमांकाची ज्ञानेश्वरीतल्या सातव्या अध्यायाची ओवी आपण आज अभ्यासणार आहोत. त्रिभिर्गुणमैर्भावे रेभि सर्वमिदं जगत मोहितं नाभिजानाति मामेभ्य परम अव्ययम. अर्थात त्रिगुणांनी मोहित झाल्यामुळं सत्व, रज आणि तम हे जे तीन गुण आहेत, या तीन गुणांनी हे संपूर्ण जगत मोहित झालेलं आहे. आणि त्यामुळं या तीन गुणांच्या पलीकडे असलेलं, अर्थात त्रिगुणातीत आणि अविनाशी असं माझं जे स्वरूप आहे ते हे जीवजंतू जाणत नाहीत, भगवंत अर्जुनाला सांगतायत. फक्त हा प्रभाव या तीन गुणांमुळे आहे. संपूर्ण जगत या तीन गुणांनी मोहित झालंय महाराज. या तीन गुणांनीच गोंधळलेलं असल्यामुळं ते भगवंताचं स्वरूप जाणू शकत नाही. भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळेच जीवाला ही विशिष्ट प्रकारचं शरीर प्राप्त झालेलं असतं महाराज. आणि मग त्या प्राप्त झालेल्या शरीराकडूनच विशिष्ट प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक क्रिया आपल्या घडत असतात. आपण झोपतो, बसतो, उठतो, खातो, बोलतो, विचार करतो. या संपूर्ण क्रिया ज्या आहेत ह्या त्या शरीराच्या माध्यमानं आपण करत असतो. परंतु त्या तीन गुणाची निर्मिती ते कोणाच्या आश्रित आहेत याचं चिंतन आपण कधी करत नाहीत.
या तीन गुणांमुळंच जीवाचे चार वर्ण पडतात, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. सात्विक गुण जे आहेत ते ब्राह्मण, राजसी गुण आहेत ते क्षत्रिय, राजस आणि तामस हे दोन्ही गुण ज्याच्यात अर्धे अर्धे आहेत ते वैश्य आणि तामस गुण ज्यांच्यामध्ये आहेत ते शूद्र. अर्थात हे जाती जन्माप्रमाणे नाही लावलेल्या. भगवंत श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगतात की चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः. हे चारही वर्ण मी निर्मिले आहेत भगवंत सांगतात. चौथ्या अध्यायामध्ये तेरा क्रमांकाच्या श्लोकामध्ये आहेत की चातुर्वर्ण्यम मया सृष्टम, मी निर्मिले आहे, पण कसे? गुणकर्म विभागशः. ब्राह्मणाच्या घरात जन्माला आला म्हणून तो ब्राह्मण झाला असं नव्हे. क्षत्रियाच्या पोटी जन्माला आला म्हणजे तो क्षत्रियच झाला, अजिबात नाही असं. त्याचे कर्मगुण जसे असतील, त्याचं कर्मफळ जसं असेल आणि त्या कर्मफळानुसार तो जसा वागत असेल त्याच्याप्रमाणे त्याला तो वर्ण प्राप्त होत असतो. आपण जे पाहतोय समाजाची वर्णव्यवस्था ही चुकीची आहे. भगवंताने पाच हजार दोनशे वर्षापूर्वी हे बंड पुकारलंय की हे असं नाही आहे चातुर्वर्ण. शूद्राच्या घरामध्ये जन्मला म्हणून तो शूद्रच नव्हे, तो जर वेद पारंगत असेल तर तो ब्राह्मण आहे. माऊली यावर भाष्य करताना साठ क्रमांकाची ओवी, ज्ञानविज्ञान योग ज्ञानेश्वरी अध्याय सातवा, माऊली भाष्य करतात या श्लोकावर. परी उदकी जाली बाबुडी, ते उदकाने जैसे झाकोळी, ते उदकाते जैसे झाकोळी, का वायाची आभाळी आकाश लोपी. या ठिकाणी भ्रम निर्माण होतो कसा माऊली या ठिकाणी वर्णन करतायत. आणि जे काही सृष्टीमध्ये चाललेलं आहे ते कसं आहे माऊली अतिशय उत्कृष्ट दृष्टांत या ठिकाणी देतात की परी उदकी झाली बाबुळी. बाबुळी म्हणजे शेवाळं. पाणी जर साचलं, साचून राहिलं, प्रवाही नाही राहिलं तर पाण्याच्या ठिकाणी शेवाळं निर्माण होतं. ती शेवाळं काय करतं, ते उदका ते जैसे झाकोळी, पाण्याला झाकून टाकतं. निर्मिती कोणापासून आहे? पाण्यापासून आहे महाराज, पण त्याच्यापासून निर्माण होऊन त्याला झाकून टाकतं. परी उदकी झाली बाबळी, ती उदका ते जैसे झाकोळी, का वायाची आभाळी आकाश लोपे.
दुसरा दृष्टांत या ठिकाणी देतात. ढग आले, ढग, ते ढग काय करतात म्हणे आकाशालाच लपवून टाकतात, आकाशाला झाकून टाकतात. पाण्याला जैसं ते शेवाळं झाकून टाकतं तसं ढगामुळे आकाशही झाकून टाकतं. माझी माया तशीच आहे भगवंत म्हणतात, माझ्यापासूनच निर्माण झालेली आहे. दैवी ही एषा गुणमया मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. पुढे चिंतन आहे याच अध्यायामध्ये की ही माया माझ्यामुळे निर्माण झालेली आहे, पण तिनं काय केलं, तिनं मलाच झाकून टाकलेलं आहे. स्वस्ती श्री वटेशु जो लपोनी जगदावासू, निर्मिती माझी आहे आणि मलाच झाकून टाकली. शेवाळ्यानं पाण्याला झाकावं किंवा ढगांनी आकाशाला झाकावं तसं मायेनं मला झाकून टाकलं आहे भगवंत म्हणतात. माऊली तेच वर्णन करतात. माऊलीच्या लेखणीतून भगवंत अर्जुनाला सांगतायत, परी उदकी झाली बाबुळी ते उदका ते जैसे झाकोळी का वायाची आभाळी आकाश लोपे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.